आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा गोकुळ परिवाराचे संस्थापक बलभीम शिंदे यांचं वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी दुःखद निधन झालं. त्यांची तब्येत अचानकच बिघडल्यानं सोलापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र पहाटे साडेसहाच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. राज्यभरात गोकुळ लॉटरीचे संस्थापक म्हणून बलभीम शिंदे यांची ओळख होती. अलीकडेच त्यांनी लॉटरी व्यवसाय बंद करून गोकुळ साखर कारखाना व युवा रेडीमेड व्यवसाय सुरू केला. बलभीम शिंदे, गणपत शिंदे, भगवान शिंदे, गोकुळ शिंदे हे चार भाऊ होते. त्यांच्या पश्चात पत्नी शोभा शिंदे, गोकुळ शुगरचे चेअरमन दत्ता शिंदे आणि मॅनेजिंग डायरेक्टर कपिल शिंदे अशी दोन मुलं आणि नीता शिंदे एक मुलगी आणि सून असा परिवार. त्यांच्यावर मूळ गावी म्हणजे दहिटणा इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. बलभीम शिंदे यांच्या निधनाबद्दल सोलापूर शहर, जिल्हा व राज्यातून हळहळ व्यक्त होतीये. बलभीम शिंदे यांनी गोकुळ कारखान्यात तालुक्यातील अनेक गरीब कुटुंबातील बेरोजगारांना कामावर घेतलं. त्यांच्याकडे गेलेल्या प्रत्येक गरजूला ते सढळ हातानं मदत करायचे. भाऊंनी संपूर्ण आयुष्य समाजकारण केलं. आज त्यांच्या विचारांचा वारसा त्यांचे पुत्र तथा गोकुळ शुगरचे चेअरमन दत्ता शिंदे, कपिल शिंदे निरंतरपणे चालवत आहेत. समाजकारण व सहकार क्षेत्रातील एक निष्ठावंत हरपल्याची भावना खासदार शरदचंद्र पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलाय. आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांच्यासह इतर मान्यवरांनी बलभीम भाऊंच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केलाय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.